अमर शरदराव काळे.
अमर काळे यांनी घेतली संसदेत शपथ. नवनियुक्त खासदार अमर काळे यांनी आज लोकसभेत शपथ घेतली. शपथ घेताना भारतीय संविधानावर अनंत निष्ठा आणि श्रद्धा बाळगण्याची शपथ घेण्यात आली आहे. लोकसभेचे अधिवेशन सुरू झाले आहे. या दरम्यान संसदेत ही शपथ घेण्यात आली आहे. यावेळी जय हिंद, जय संविधान म्हणत शपथ घेतली आहे.
अमर शरदराव काळे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा प्रस्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन. जय हिंद, जय संविधान.